नमस्कार मित्रांनो, एकनाथ Shinde Ajit Pawar दोघे एकाच वेळी मुख्यमंत्री होणार. काँग्रेसच्या गोठ्यातून थेट ऑफर आलेली आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर एकदा बघून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या राजकारणात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पाडल्यानंतर देखील नेत्यांचं पक्षांतर होताना दिसत आहे. त्याचबरोबर नेते नाराज असल्याच्या चर्चा देखील सुरू आहेत. अशातच आज होळीच्या सणाच्या दिवशी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तथा दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्या सोबत या, दोघांना मुख्यमंत्री बनवू अशी खुली ऑफर दिली आहे. या ऑफरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया देताना काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले म्हणाले की अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची परिस्थिती खूप वाईट आहे. पक्ष टिकेल की नाही याची भीती दोन्ही नेत्यांच्या मनात आहे. भाजप त्यांना जगू देत नाहीत. भाजपची ती सवय आहे. देशात ज्यांच्यासोबत युती केली त्यांना संपवण्याचं काम भाजपने केलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या सगळ्या योजना भाजपाने बंद केल्या आहेत. त्यामुळे अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी सावध राहावे. आम्ही दोन्ही नेत्यांसोबत आहोत असं नाना पटोले यांनी यावेळेस म्हटलं आहे. आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत. अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना आमच्याकडे बोलवणार आहोत, त्यांना पाठिंबा देऊ. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यात मुख्यमंत्री पदाची आस लागली आहे. भाजपच्या आधिपत्याखाली दोन्ही नेते मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत. त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना आलटून पलटून मुख्यमंत्री बनवून टाकू. आम्ही दोन्ही नेत्यांसोबत आहोत असं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. दरम्यान नाना पटोले यांनी दिलेल्या या ऑफरवरती भाजपवर केलेल्या टीकावर भाजप किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पटोले यांच्या या ऑफरमुळे राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू झाल्या आहेत. यानंतर पाटलांच्या ऑफरवरती बच्चू कडू काय म्हणाले याकडेही आपण लक्ष देऊया. नाना पटोले यांची ऑफर रहस्यपद असल्याचं प्रभार पक्षाचे सर्वोच्च बच्चू कडू यांनी म्हटलं आहे की नाना पटोले यांची ऑफर रहस्यपद आहे. काँग्रेस स्थिर आहे की नाही हे समजत नाहीत. रवींद्र धंगेकर आताच शिवसेना शिंदे गटात गेले आहेत. काँग्रेस कुठे आहे हे शोधले पाहिजेत. आतापर्यंत केंद्रात भाजपाचं सरकार आहे तोपर्यंत नेते कुठेही जाणार नाहीत. तेथील ईडीचे फटके याची सगळ्यांना भीती आहे. केंद्राच्या माध्यमातून ईडीच्या चाबूक सगळ्यांच्या अंगावर पडणार आहेत. त्यामुळे हे धाडस कुणीच करणार नाहीत असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं अजित पवार आणि एकनाथ शिंदेबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.